नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमच्यासोबत इनर पॉवर_मराठी चॅनलवर. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक छोटं आवाहन. जर तुम्हाला मराठीत फायनान्स, जीवनशैली आणि आर्थिक स्वावलंबन याबद्दल कंटेंट आवडत असेल तर इनर पॉवर_मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमचा एक क्लिक आम्हाला प्रेरणा आणि नव्या व्हिडिओसाठी ताकद देतो. आज आपण बोलणार आहोत जगातील सर्वात महान गुंतवणूकदार वॉरेन बफेट आणि त्यांच्या अशा 10 आर्थिक सल्ल्यांबद्दल जे तुम्ही फॉलो केले तर तुमचं आयुष्य खरंच बदलून टाकेल. सल्ला 1, पहिला नियम, पैसे गमावू नका. बफेट म्हणतात, rule number 1, never lose money. Rule number 2, never forget rule number 1. याचा अर्थ गुंतवणूक करताना जोखीम समजून घ्या, उतावळेपणाने पैसे टाकू नका, अंधाधुंद ट्रेंड फॉलोविंग करू नका, समजून गुंतवा, नाहीतर नुकसान निश्चित आहे. सल्ला 2, तुम्हाला कळतं फक्त त्यात गुंतवा. बफेट सांगतात, do not invest in something you don't understand. तुम्हाला बिझनेस मॉडेल समजत नसेल, कंपनी काय करते हे कळत नसेल, फक्त हाईप दिसत असेल तर हात लावूच नका. Crypto, MLM, quick money schemes समजत नसेल तर गुंतवणूक करू नका. सल्ला नंबर 3, दीर्घकालीन विचार करा. 10 वर्ष ठेवणार नाही तर आज घेऊ नका. बफेट म्हणतात, if you aren't to own a stock for a 10 years, don't even think about owning it for 10 minutes. Short term नफ्याच्या मागे धावणं म्हणजे जुगार. लाँग टर्ममध्ये पैसा मल्टिप्लाय होतो. वेळ प्लस संयम बरोबर संपत्ती. सल्ला 4, मार्केटला इग्नोर करा, बिझनेसला पहा. मार्केट रोज वर खाली होत असतो. भय, लोभ, पॅनिक, न्यूज सगळं लोकांना कन्फ्यूज करतं. पण बफेट सांगतात, buy wonderful companies at fair price. Company चांगली असेल तर मार्केट क्रॅश झालं तरी घाबरू नका. सल्ला 5, स्वतःवर गुंतवा, सर्वात मोठा परतावा याच्यात. बफेट म्हणतात, the best investment you can make is in yourself. Course, कौशल्य, कम्युनिकेशन, वाचन, ज्या नॉलेजमध्ये तुम्ही पैसे घालता त्याचा परतावा लाईफ लाँग मिळतो. सेल्फ इन्व्हेस्टमेंट म्हणजे सर्वात मोठी गुंतवणूक होय. सल्ला 6, पेशन्स म्हणजे पैसा. बफेट म्हणतात, the stock market reward the patience. ज्याच्याकडे धीर आहे तेच श्रीमंत होतात. आजच्या जनरेशनला सर्व काही त्वरित हवं असतं, पण गुंतवणूक ही हळूहळू वाढवणारी बाग आहे. फळ येण्यासाठी वेळ लागतो.
सल्ला 7, लाईफस्टाईल इन्फ्लेशन टाळा. वॉरेन बफेट यांच्याकडे अब्जावधी आहेत, पण ते आजही 60 वर्ष जुन्या घरात राहतात. एक साधी कार वापरतात. कोणताही शो ऑफ करत नाहीत. ते सांगतात, "If you buy things you don't need, soon you will see things you need." पैसा वाढवायचा असेल तर खर्चावर ताबा आवश्यक. सल्ला 8, एमर्जन्सीसाठी नेहमी तयार रहा. बफेट कधीही अननेसेसरी लोन घेत नाहीत, कारण ते म्हणतात, जे संकटासाठी तयार असतो त्याला कधीच भीती नसते. एमर्जन्सी फंड म्हणजे मनशांती. सल्ला 9, Compounding is magic. Buffett म्हणतात, "My wealth has come from a combination of living in America, good genes and compound interest." Compounding म्हणजे पैसा आणि पैसा बनवतो आणि तो पैसा आणखी पैसा बनवतो. SIP, index funds, सुरुवात लहान असली तरी शेवट मात्र मोठा होतो. सल्ला 10, Be fearful when others are greedy. हे त्यांचं सर्वात प्रसिद्ध वाक्य आहे. Be fearful when others are greedy and greedy when others are fearful. जेव्हा मार्केट फुल हाईपमध्ये असतो, सावध रहा. जेव्हा मार्केट पॅनिकमध्ये असतो, संधी आहे. हीच स्ट्रॅटेजी त्यांना बिलियनरी बनवते. मित्रांनो, वॉरेन बफेट यांचे हे 10 सल्ले फक्त आर्थिक नियम नाहीत, ते जीवन जगण्याची पद्धत आहेत. साधेपणा, पेशन्स, वाचन, योग्य गुंतवणूक आणि स्वावलंबन या सवयी अंगीकारल्या की तुमचं आर्थिक आयुष्य नक्कीच बदलू लागेल. आणि हो, जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लक्षात ठेवा, इनर पॉवर मराठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढे आपण आणखी अशा मराठीतले स्मार्ट फायनान्स व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.